नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
चिकोडी तालुक्यात जनतेचं लक्ष लागून राहिलेल्या सदलगा पोटनिवडणुकीत चारही प्रभागांवर काँग्रेस समर्थकांनी बाजी मारली. प्रतिष्ठेची ठरलेल्या प्रभाग क्रमांक 12मध्ये काँग्रेसचे उमेदवार बसवराज गुंडकल्ले यांनी 126 मताधिक्य मिळवून महांतेश देसाई यांना पराभूत केले. विधान परिषद सदस्य प्रकाश हुक्केरी, चिकोडी सदलगा विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार गणेश हुक्केरी यांच्या मार्गदर्शनाखाली सदलगा नगरपालिकेची पोटनिवडणूक लढवून चारही प्रभागातील काँग्रेस समर्थक उमेदवार विजयी झाले. आता हुक्केरी पितापुत्र यांच्याच मार्गदर्शनाखाली लवकरच सत्ता स्थापून नगराध्यक्ष निवड करण्यात येईल, असं प्रतिपादन बसवराज गुंडकल्ले यांनी केलंय. येऊ घातलेल्या जिल्हा पंचायत, तालुका पंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा विजय म्हणजे प्रकाश हुक्केरी, गणेश हुक्केरी यांच्या सध्याची नांदी म्हणावी लागेल का, असा सूर उमटत आहे. हुक्केरी पितापुत्रांच्या विकास कामांच्या जोरावर, मतदारांवर असलेल्या विश्वासाच्या बळावर आपल्या क्षेत्रात पकड घट्ट करण्यात आली. प्रभागनिहाय मतं याप्रमाणे मिळाली. अताउल्ला मुजावर प्रभाग क्रमांक 5 मध्ये विजयी झाले, त्यांना 512 मतं मिळाली. मोहसिन सनदी पराभूत, त्यांना 201, तर हुसेन मकानदार पराभूत यांना 60 मतं मिळाली. प्रभाग क्रमांक 15 मध्ये रिहाना सनदी 604 मतांनी विजयी झाल्या. करिश्मा मुजावर पराभूत, त्यांना 170 मतं मिळाली. प्रभाग क्रमांक 12 मध्ये बसवराज गुंडकल्ले विजयी झाले असून 379 मतं त्यांना प्राप्त झाली. महांतेश देसाई पराभूत झाले, त्यांना 253 मतं मिळाली. तर प्रभाग क्रमांक 16मध्ये शकुंतला कुंभार 398 मतं मिळाली असून त्या विजयी झाल्या. तर रशिया जमादार या पराभूत झाल्या, त्यांना 186 मतं मिळाली. भाजपच्या चिन्हावर निवडून आलेल्या प्रभाग क्रमांक 5, 12, 15 आणि 16च्या उमेदवारांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यानंतर पक्षांतर बंदी अन्वये ही पोटनिवडणूक लागली होती. आता 20 महिन्यांसाठी सदलगा नगरपालिकेवर सत्तांतर होऊन काँग्रेसच्या उमेदवाराला नगराध्यक्षपदी विराजमान होण्याची संधी उपलब्ध झाली. वडील दिवंगत अण्णासाहेब गुंडकल्ले यांच्या आशीर्वादानं हुक्केरी पितापुत्रांच्या मार्गदर्शनाखाली काँग्रेसच्या नगरसेवकांसह विरोधकांनाही सोबत घेऊन विश्वासात घेत सदलग्याच्या विकासासाठी कटबद्ध राहीन, असे प्रतिपादन माजी नगराध्यक्ष आणि नवनिर्वाचित उमेदवार बसवराज गुंडकल्ले यांनी केलं. चारही उमेदवारांनी चिकोडी मतमोजणी केंद्राबाहेर गुलाल उधळून, फटाके फोडून आपला आनंद व्यक्त केलाय. सदलगामध्ये विजयी उमेदवारांची जल्लोषात विजयी मिरवणूक काढण्यात आली. गुलालाची उधळण करत फटाके फोडून काँग्रेसचे झेंडे फडकवत आपला आनंद व्यक्त करण्यात आला. विजयी उमेदवारांनी आपापल्या प्रभागात मतदारांच्या घरोघरी जाऊन मतदान केले, त्याप्रित्यर्थ आभार मानले. चिकोडी तहसीलदार कार्यालयात तहसीलदार चिदंबर कुलकर्णी, सदलगा उपतहसीलदार PB Shilwant यांच्या मार्गदर्शनाखाली निवडणूक अधिकारी सुभाष बजंत्री, सुरेश पुजारी यांनी मतमोजणी प्रक्रिया पार पाडली. सदलगा PSI Shivakumar Biradar, Chikodi PSI Basavaraj Nerli आणि सहकारी यांनी चोख बंदोबस्त यावेळी ठेवला होता. SB न्यूजसाठी मुख्य संपादक शिवाजी भोरेसह प्रतीक कदम.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.